राजर्षी शाहू छत्रपतींच्या प्रगतशील, पुरोगामी आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला कोल्हापुराच्या इंगळी गावातून ऐन दिवाळीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इंगळी गावाच्या कमानीजवळ रस्त्याच्या मध्यभागी जनावराचा काळीज पांढऱ्या फडक्यात ठेवून त्याभोवती कुंकू, गुलाल, लिंबू, केळी आणि केळीचे कट केलेले झाड ठेवून अघोरी पूजा केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ग्रामस्थांनी हे पाहिल्यानंतर गावात भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलिसांनी 5 संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. इंगळी तालुका Hatkanangale येथे ओढ्यावरती गावातील मुख्य प्रवेशद्वार कमानीजवळ पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर असा अघोरी भानामती सारखा प्रकार घडला आहे. विशेष बाब म्हणजे या कमानीखाली ग्रामपंचायतचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत, ज्याच्या आधारे प्रशासनाने सत्य लवकरात लवकर समोर आणावे अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. कोल्हापूर सारख्या प्रगतशील आणि ऐतिहासिक शहरातून अशा अंधश्रद्धा आणि धक्कादायक प्रकारांच्या बातम्या येणं खरंच आश्चर्यकारक आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे इंगळी शिवसेना प्रमुख केशव नारायण पाटील यांच्या म्हणण्यानुसार जो कोणी असा प्रकार करतो त्याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई होणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारांचे धाडस कोणालाही होऊ नये. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत आणि सीसीटीव्ही व इतर पुराव्यांच्या आधारे लवकरच सत्य समोर येण्याची शक्यता आहे. पुरोगामी आणि प्रगतशील कोल्हापुरातून अशा अंधश्रद्धेच्या घटना समोर येणं याच्यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि अशा विविध अपडेट्स पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी फॉलो करा NewsDotz.